अचानक येऊन अ, फोन टाकून दिलेत माठ. थांबा म्हणले, पाया पडले तर बी ऐकलं नाही.
सर, काल गाडी आली होती अतिक्रमणची आणि ते पूर्ण न सूचना देता सगळ्या गाड्या तोडून टाकले. ते आम्ही इथे नगरपालिकेच्या हे पावत्या पण भरतोय, रोज वीस रुपयाची पावती आम्ही फाडतो इथे. मी माझं छोटं लहान लेकरू घेऊन येते इथे रोज रोज कामाला. इथे गाड्या लावून रोज सकाळी स्टॉक बनवून तीन वाजता दुकान उघडते माझं.
सर, काल आले ते डोजर लावून हे केले सर, मग सगळे मडके ते फोडून टाकले. ते ऐकलंच नाही, किती सांगलं तरी ऐकलं नाही. आता आता आम्ही सगळे लढल्या होत्या सर, काय करावं आता? आमचे लेकरं बाळ सगळे लढले होते, मडके ते आणले होते. आता काय करावं? ते सांगलेच नाहीत आम्हाला. सांगलं असलं तर आम्ही काहीतरी करत होत्या. हो, थांबितलं, परत न केलं ना सर, ते ऐकलंच नाहीत. काय करावं आता? हटवत होत्या होत्या ना सर, ते सांगायचं होतं ना, ते सांगितलेच नाहीत आम्हाला. ते त्याच्यावरच पोट आहे आमचं. आता काय करावं सर? करावं आता, कर्ज काढलेले, सगळं कर्ज काढूनच केलेलं आहे सर. काय?
हा, एम पीहून सर आम्ही अडीच लाखाचा माल आणल्या आणि भाडं द्यायला च चोवीस हजार. आमचे लहान लहान लेकरं, दोन तीन लेकरं आहे आणि आम्हाला आता नाही, माझं वीस वर्षापासून दुकान आहे. सूचना दिली नाही, काही नाही, डायरेक्ट येऊन काढू शकलेत, फोडू शकले सगळं. मी पण दुकानावर काल नव्हते, मौतामध्ये गेलते मी. ये कोण माझं पूर्ण चुरा केलेत.